नमस्कार, मी अश्विनी अश्विन कानडे. आज जागतिक महिला दिवस, त्यानिमित्त मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि मी दोन वर्ष झालं आमचं थ्री सिक्स्टी फिटनेस हब चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त महिलांसाठी आहे, कारण आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये महिला स्वतःला वेळच देत नाहीयेत. त्यासाठी मग आपण फक्त महिलांसाठीच केलेलं आहे, कारण आपण घरी सगळं काही करतो, सगळ्यांची काळजी घेतो, सगळ्यांकडे लक्ष देतो, पण स्वतःकडे नाही लक्ष देत. त्याच्यामुळे मी सगळ्यांना एकच सांगू इच्छेन की स्व- सगळ्यांनी स्वतःसाठी एक तास हा दिलाच पाहिजे, कारण आपण निरोगी असेल तर आपण घरच्यांची काळजी घेऊ, सगळ्यांची काळजी घेऊ. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यायाम हा केलाच पाहिजे. मी स्वतःचा अनुभव म्हणजे मी स्वतःच वीस किलो वजन कमी केलेलं आहे. त्याच्यानंतरचे बरेच असे आधी म्हणजे मी असे कुठले प्रोडक्ट नाही घेतलेले आहेत, स्वतः व्यायाम करून स्वतः वीस किलो वजन कमी केलेलं आहे. आणि माझ्या जिममधल्यांना पण बरेच अनुभव आहे. त्यासाठी मणक्याचे आजार असतील, मला स्वतःलाही मणक्याचा आजार होता पण व्यायामाने कमी झाला. असं बरेच जणांना रिझल्ट आहे की त्यांनी वीस वीस किलो वजन पण कमी केलेलं आहे आणि त्यांच्या स्वतःचं म्हणजे त्यांचे आजार पण कमी केलेले आहेत. त्यासाठी सगळ्यांनी व्यायाम हा करायलाच पाहिजे.
ताईसाहेब, बरेच लोक, बरेच महिला लातूरातील असेल किंवा महाराष्ट्रातील असतील, व्यायाम करण्याचे आळ आळस करतात आणि त्यांना वेळच नाही असं म्हणतात. अशा महिलांसाठी आपलं काय म्हणणं आहे?
वेळ तर आता या धावपळीच्या जीवनामध्ये वेळ हा कोणालाच नाहीये. कोण इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, बरेचसे आहेत, सगळे नोकरी करणार आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांना पण वेळ नसतो. पण वेळ हा आपण काढायचा असतो. एक तास आपण स्वतःसाठी द्यायला पाहिजे. आपण स्वतःसाठी वेळ दिला तर आपण सगळ्यांची काळजी घेऊ शकतो ना.
तुम्ही जे हे योगा सेंटर टाकलात, फिटनेस सेंटर, या अगोदर तुमच्या आरोग्याची परिस्थिती काय होती?
माझं वेट नाईन्टी के जी होतं.
बरं.
मला म्हणजे मी माझा एक हात दुखत होता. मी बऱ्याचशा डॉक्टरांकडे दाखवलं, पण त्यांनी मला मणक्याचा आजार आहे, कोणी सांगितले की गादी सरकलेली आहे. पण मी स्वतः माझ्या सरांसोबत मी एक्सरसाइज केले, मी स्वतः वीस किलो वेट कमी केलेला आहे. त्याच्यामुळे आता मला तो आजार नाहीये, तो हात नाही दुखत आहे. म्हणून मी असं सगळ्यांना सांगेन की सगळ्यांनी व्यायाम करून स्वतःचे आजार आपल्यापर्यंत तो आजार नाही येऊ द्यायचा, हे आपण स्वतः करू शकतो. आपण व्यायाम केला तर कुठलाच आजार आपल्यापर्यंत नाही येत.
ओके ताईसाहेब, धन्यवाद.
अनुराधा तापडिया. सर्वप्रथम मी सर्व महिलांना जागतिक महिला दिवस दिवसाच्या शुभेच्छा देते आणि मी माझा अनुभव थोडासा इथं सांगू इच्छिते. मी गेली पाच सहा वर्ष झालं या एके फिटनेस सेंटरशी कनेक्टेड आहे. सर जेव्हा अगोदर दुसऱ्या जिममध्ये ट्रेनर होते तेव्हापासूनही मी सरांसो सरांच्याशी कनेक्टेड होते. आता तर सरांनी स्वतःची जिम टाकलेली आहे. मी एकही दिवस जिम मिस करत नाही. मला हायपोथायरॉइडिझमचा त्रास आहे. माझं सुरुवातीला वेट एका एक ते दीड वर्षामध्ये जवळपास बावन्न किलोवरून पंच्याहत्तर किलोपर्यंत गेन झालं होतं. पण सरांकडे मी ज्या ज्या वेळेसपासून मी जिम जॉईन केले त्यावेळेसपासून सुरुवातीच्या अडीच महिन्यामध्ये मी सोळा किलो वेट माझं कमी केलेलं आहे. त्यामुळे मला एवढ्या दिवसात एवढं तर कळालं आहे की व्यायामाला ऑप्शन नाही.
त्यामुळे मी सर्व महिलांना सांगू इच्छिते की आजकाल जे बदलती जीवनशैली आहे किंवा जे काही आपले धावपळीचं आयुष्य आहे त्यामध्ये स्वतःसाठी एक तास तरी वेळ, किमान एक तास तरी वेळ सगळ्यांनी आपल्यासाठी काढायला हवा. दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा व्यायाम कधीही बेटर. आणि हे फक्त असं हे शक्य होत झालं हे कशामुळे झालं, कारण संतुलित आहार, माझे थोडेसे प्रयत्न आणि सगळ्यात मेन सरांचं प्रॉपर गायडन्स, यामुळे हे सर्व पॉसिबल झालं आहे. जर मी करू शकते तर तुम्ही करू शकता.